देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. येत्या मंगळवारी तेरा मे रोजी पुण्यासह जिल्ह्याच्या अन्य भागामध्ये मतदान होणार आहे. सक्षम आणि सुदृढ लोकशाहीसाठी मतदान करणं महत्त्वाचं आहे. राज्य निवडणूक आयोगाकडनं राज्यभरामध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदान जनजागृती अभियान राबवलं जात आहे. विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जात आहे. यालाच अनुसरून पुण्यामधील नामांकित शिक्षण संस्था सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचालित सूर्यदत्त विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यामधनं मतदान जागृती केली आहे. बालगंधर्व चौकामधील राणी लक्ष्मीबाई यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या जवळ तसेच संभाजी उद्यानाच्या गेटजवळ विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत पुणेकरांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. यामध्ये हातामध्ये धरलेले फलक, पोस्टर यामधनं देखील मतदानाचे महत्त्व सांगणारे संदेश देण्यात आले. दरम्यान यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
नमस्कार, आम्ही सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे विद्यार्थी. आम्ही आज पथनाट्य सादर केलं. ते पथनाट्य मतदाना सं संबंध संदर्भात होतं आणि त्या पथ पथनाट्य पथनाट्यामागचा हेतू इतकाच होता की लोकांनी मतदान करावं आणि आपली लोकशाही बळकट करावी. आणखीन सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे जे आमचे प्राचार्य आहेत त्यांनी आम आमचं स्किट बसवलं. आणखीन आम्हाला एक डायरेक्टर चांगले लाभले.
करू सर. नमस्कार, मी वैभव कदम, सूर्यदत्ता लॉ कॉलेजचा स्टुडंट. आम्ही मोजून मोजके ती तीस मुलं आहेत आता सध्या इथं जे एम रोडला आलो आहे आम्ही. आपला आपलं म्हणण्याचं हेच हेतू आहे की वोटिंग करणं हे एक महत्त्वाचं आहे. व अरे आपण बरेचसे तालुक्यांचं व जिल्ह्यांचं जर वोटिंग पाहिलं तर वोटिंग रेंज खूप कमी पडतं. ते कमी पडलं नाही पाहिजे. आपला अधिकार आहे जो सरकारने दिलेला आहे आपल्याला. मोजके एवढ्या दिवसात आपला एक निर्णय असतो ज्याच्याने आपण सरकार निवड करतो आणि ह्याच्याने आपल्या देशाची डेव्हलपमेंट पण होते.
मैं डॉक्टर मोनिका शहरावत सूर्यदत्ता लॉ कॉलेज से हूँ. मैं सभी लोगों से अनुरोध करूँगी कि वोट करें. वोट करने के आ, कितने फ़ायदे हैं ये मैं क्या बताऊं. जैसे कि आप अपनी आ, सरकार खुद चुन सकते हैं. आप अठारह साल के होते ही आपको वोट मतदान करना चाहिए. मतदान की बहुत ही महत्वपूर्ण है. सरकार हमें बार बार बताती है कि आपको मतदान करना चाहिए. सो मैं आप सभी से अनुरोध करूंगी कि आप सब लोग मतदान करें.
राजेंद्र राजेंद्र घनश्याम पालवे. मी स्वतः लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता आहे. या नाटकाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी माझ्यावरती जीवराज सोले सर, त्यानंतर मोनिका शेरावत मॅडम यांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच सूर्यदत्ता लॉ कॉलेज त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. हे पथनाट्य बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि दिग्दर्शनाची जबाबदारी सहज लीलया पार पाडण्याचा मी प्रयत्न केला. त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या सहकार्यामुळे, टीमच्या सहकार्यामुळे, जीवराज सरांच्या सहकार्यामुळे हे एक प्रबोधनात्मक अशा पद्धतीचं पथनाट्य आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतंय. प्रत्येकाने आठवणीने मतदान करायचं आहे. मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे. संविधानाने, घटनेने आपल्याला दिलेला तो अधिकार आहे, तो प्रत्येकाने अत्यंत जागरूक होऊन पार पाडायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.